मागच्या आठ दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी यात्रा आली का जत्रा आली काय मला माहित नाही, ती आल्यानंतर तिथे काय बोलले ते? हा काय महायुतीमधला धर्म आहे का? अजून जागा वाटप व्हायचंय, जागा कोणती कुणाला मिळायची ह्याची चर्चा अजून व्हायची. मग हे हा अधिकार महायुतीमधल्या एका पक्षाला दिला कसं काय? मी अजितदादांनाही जाहीरपणाने प्रश्न विचारतो की तुम्ही इंदापूरला येऊन काय सांगितलं की इंदापूरचा राजकीय निर्णय देवेंद्र फडणवीस जो घेतील तो निर्णय मी मान्य करणार, हा माझा जाहीर शब्द. बोलले का नाही ते? मग आता ते बोललेले असताना तुम्ही इंदापूरला येऊन तिथं जाहीर कसं काय केलं?
भाजपचे harshvardhan patil दादावर चांगलेच आक्रमक झालेले आहे. इंदापूरला राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar पक्षाच्या यात्रेतील सभेमध्ये उपमुख्यमंत्री ajit pawar हे इंदापूरच्या जागेसंदर्भात जे बोलले ते महायुतीच्या धर्माचे पालन करणारे नाही. इंदापूर विधानसभेच्या जागेसंदर्भात देवेंद्र फडणवीस यांचा शब्द पाळणार असे सांगणाऱ्या ajit pawar यांना जागेसंदर्भात बोलण्याचा अधिकार महायुतीमध्ये कोणी दिला? मात्र काही दिवसापूर्वीच अजित पवारांच्या पक्षाची एक यात्रा की जत्रा आपल्या तालुक्यात आली होती. यावेळी शासकीय योजनेच्या उद्घाटनाचा कार्यक्रमही पार पडला. हा शासकीय कार्यक्रम असताना महायुतीतील घटक पक्ष असूनही आपल्याला निमंत्रण देण्यात आलं नाही. उलट विद्यमान आमदारांनाच पुन्हा तिकीट देण्याचे संकेत अजित पवारांनी दिलेले आहे, असं म्हणत त्यांनी कार्यकर्ता मेळाव्यात harshvardhan patil यांनी आपली नाराजी उघडपणे बोलून दाखवली आहे. त्यानंतर ते असंही म्हणाले, harshvardhan patil अपमान सहन करणार नाही. कोणताही पक्ष हा जनतेच्या पाठबळावर चालतो. जनतेच्या भावना काय आहेत याचा विचार करू, चर्चा करू, एकत्र बसू, सगळ्यांशी चर्चा करून तसेच भाजपच्या वरिष्ठांशी चर्चा करू. मात्र कोणताही निर्णय अंधारात घेणार नाही. आगामी राजकीय निर्णय सगळ्यांना विश्वासात घेऊनच होईल, असं यावेळी harshvardhan patil यांनी स्पष्ट केलेले आहे. सगळ्यांना पक्षाच्या नेत्यांचे फोन येत आहे, परंतु कोणाला होकार दिलेला नाही. आगामी दोन चार दिवसात इंदापूर तालुक्याच्या सर्व भागातील जनतेशी व कार्यकर्त्यांशी चर्चा करणार आहे. देवेंद्र फडणवीस यांच्याशी माझे मैत्रीचे संबंध असून मी त्यांनाही भेटणार आहे. विधानसभा निवडणूक लढण्याचा निर्णय जनतेला विश्वासात घेऊन घेणार असून आगामी विधानसभा निवडणुकीत इंदापूर तालुक्यातील परिवर्तन अटळ आहे, अशी रोखठोक भूमिका राष्ट्रवादी सहकारी साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष माजी मंत्री harshvardhan patil यांनी व्यक्त केलेली आहे. तर harshvardhan patil यांच्या प्रतिक्रियेवर तुम्हाला काय वाटतं ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका आणि असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.